एकोणतीस मे ही तीच तारीख आहे ज्या दिवशी विराट कोहलीची आरसीबी आपली पहिली आयपीएल ट्रॉफी जिंकण्याच्या अगदी जवळ आली होती. तेव्हा त्या टीममध्ये डिव्हिलियर्स होता, क्रिस गेल होता, शेन वॉटसन होता आणि केएल राहुल सुद्धा. पण आयपीएल फायनलमध्ये त्या टीमचं स्वप्न मोडलं होतं डेव्हिड वॉर्नरच्या सनरायझर्स हैदराबादनं. त्या हार्टब्रेकला आज बरोबर नऊ वर्ष पूर्ण झाले. तेव्हापासून आरसीबी एकदाही आयपीएलच्या फायनलपर्यंत पोहोचलेली नाही. पण आज तो चान्स आला आहे. आज आयपीएलच्या पहिल्या क्वालिफायरमध्ये आरसीबी खेळणार आहे. समोर चॅलेंज आहे श्रेयस अय्यरच्या पंजाब किंग्सचं. एकोणतीस मेला मुल्लानपूरच्या क्रिकेट स्टेडियमवर बँगलोर आणि पंजाब यांच्यात या सीझनची पहिली क्वालिफायर मॅच खेळली जाईल. ही मॅच जी टीम जिंकेल ती टीम थेट फायनलमध्ये पोहोचेल. त्यामुळे आरसीबीनं ही मॅच जिंकून फायनलचं तिकीट पक्क करावं अशी फॅन्सची अपेक्षा आहे. पण आरसीबीसाठी ही मॅच सोपी नसेल, कारण पंजाब या सीझनमधली बेस्ट टीम आहे. पंजाबची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या नंबरवर होती. त्यांनी बऱ्याच मॅचेस अगदी एक हाती जिंकल्या आहेत. त्यामुळे पहिल्या क्वालिफायरमध्ये आरसीबीला पंजाब जड जाणार का? दोन्ही टीमचे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत काय? आरसीबी कुठे कमी पडू शकते? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी पंजाब किंग्सचे स्ट्रॉंग पॉईंट्स काय आहेत ते पाहू. पंजाबचा सगळ्यात मोठा स्ट्रॉंग पॉईंट आहे टीमचा कॅप्टन श्रेयस अय्यर. या वर्षीचा सीझन सुरू होण्यापूर्वी झालेल्या ऑक्शनमध्ये श्रेयस अय्यरला तब्बल सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये मिळाले, ते त्याच्या लिडरशिप क्वालिटी आणि कॅप्टन्सी रेकॉर्डमुळे. अय्यर I P एलच्या इतिहासातला एकमेव कॅप्टन आहे ज्यानं दोन वेगवेगळ्या टीम्सला फायनलपर्यंत नेलंय. तो दोन हजार वीसमध्ये दिल्ली कॅपिटल्सला फायनलपर्यंत घेऊन गेला, तर दोन हजार चोवीसमध्ये के के आरनं त्याच्या नेतृत्वात I P L trophy जिंकली. आता त्याच्याकडे तिसऱ्या टीमचं नेतृत्व करताना फायनलमध्ये जाण्याचा गोल्डन चान्स आहे. यावर्षी कॅप्टन्सी सोबतच अय्यरनं बॅटिंगमध्येही दम दाखवलाय. तो या सीझनमध्ये पंजाब किंग्ससाठी सर्वाधिक रन्स करणारा बॅटर आहे. अय्यरची स्पेशालिटी म्हणजे तो आक्रमक बॅटिंग करतो, पण वेळ आली तर इनिंग अँकरही करू शकतो. त्यामुळे या मॅचमध्ये त्याची विकेट घेणं आरसीबीसाठी सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. जर श्रेयस अय्यर चालला तर आरसीबीसाठी सगळं गणित बिघडू शकतं. दरवेळी वाचवायला जितेश शर्मा नसतोय आणि अर्थात दरवेळी समोर बेन कटिंगही नसतोय. पंजाब किंग्सचा आणखी एक स्ट्रॉंग पॉइंट म्हणजे टीमची बॅटिंग डेप्थ. श्रेयस अय्यर सोबतच पंजाबकडे प्रियांश आर्या, नेहल वढेरा, प्रभसिमरन सिंग आणि शशांक सिंग असे बॅटर्स आहेत. या सगळ्यांनी या सीझनमध्ये खतरनाक बॅटिंग केली आहे. सोबतच टीममध्ये मार्कस स्टॉयनिस सारखा ऑलराऊंडर आहे, ज्याच्यात कोणत्याही क्षणी मॅच फिरवायची ताकद आहे. पंजाबनं या बॅटिंग युनिटच्या जोरावर यावर्षी अनेक मॅचेस मारल्या. पंजाब किंग्सनं I P एलच्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त सात वेळा दोनशे प्लस स्कोर केला. हा I P L मधला रेकॉर्ड आहे. त्यामुळे क्वालिफायर मॅचमध्ये आरसीबी पुढं या बॅटिंग पॉवरला शांत ठेवण्याचं आव्हान असणार आहे. इथंच आरसीबी गणण्याची शक्यता आहे. असं म्हणण्याचं कारण म्हणजे आरसीबीचं बॉलिंग रेकॉर्ड. आरसीबीनं अठरा वर्षात एकही ट्रॉफी जिंकली नाही. याचं सगळ्यात मोठं कारण टीमची बॉलिंग. आरसीबीकडे विराट, गेल, डिव्हिलियर्स असे बॅटर्स होते, पण मॅच विनिंग बॉलर कधीच नव्हता. यावर्षी यात थोडा बदल झाला.
टीममध्ये यश दयाल ऑलरेडी होता, सोबत हेझलवूड आणि भुवनेश्वर कुमार सारखे एक्सपिरियन्स्ड बॉलर्स आले. या सगळ्यांनी या सीझनमध्ये चांगला परफॉर्मन्सही दिलाय. पण हे सगळे फास्ट बॉलर्स आहेत. आरसीबीची स्पिन बॉलिंग अजूनही वीक असल्याची चर्चा आहे. टीममध्ये नावाजलेला एकही स्पिनर नाही. कृणाल पंड्या आहे, पण तो ऑलराऊंडर. त्याशिवाय सुयश शर्मा हा दुसरा स्पिनर आहे ज्याच्याकडे I P एलचा फारसा अनुभव नाही. मुल्लानपूरचं पिच हे बॅटिंग फ्रेंडली मानलं जातं. सोबतच इथं मिडल ओव्हर्समध्ये स्पिनर्सला मदत मिळते. पंजाबकडे युजवेंद्र चहल आणि हरप्रीत ब्रार सारखे क्वालिटी स्पिनर्स आहेत. याचा फायदा पंजाबच्या टीमकडून घेतला जाऊ शकतो. पण आरसीबीच्या स्पिनर्सला मात्र एकही चूक करून चालणार नाही. इथं जर स्पिनर चालला नाही तर सगळा लोड हा पेसर्सवर येणार हे नक्की. या सीझनमध्ये आरसीबीचा आणखी एक विकनेस राहिलाय, तो म्हणजे मिडल ऑर्डरचा इनकन्सिस्टंट परफॉर्मन्स. विराट कोहली आणि फिल सॉल्ट आरसीबीचे दोन्ही ओपनर्स यावर्षी तुफान फॉर्मात आहेत. कोहलीनं तेरा मॅचमध्ये सहाशे दोन रन्स केलेत, तर फिल सॉल्टनं अकरा मॅचेसमध्ये तीनशे एकतीस रन्स मारलेत. हे दोघं आरसीबीचे हायेस्ट रन स्कोरर्स आहेत. पण या सीझनमध्ये आरसीबीच्या मिडल ऑर्डरचा परफॉर्मन्स इनकन्सिस्टंट राहिलाय. रजत पाटीदार आणि टीम डेव्हिडनं काही मॅचेसमध्ये चांगली बॅटिंग केली, पण ते कन्सिस्टंट नाहीत. जितेश शर्मानं लखनौ विरुद्धची मॅच जिंकवली, पण त्याआधी तो सुद्धा एखाद दुसरी इनिंग खेळला. देवदत्त पडिक्कलनं सुरुवातीच्या मॅचेसमध्ये चांगला परफॉर्मन्स दिला, पण त्यानंतर तो इंजर्ड होऊन बाहेर गेला. साहजिकच मयांक अगरवालवर एक्स्ट्रा प्रेशर असणार आहे. त्यामुळं जर सॉल्ट आणि कोहली म्हणावे असे चालले नाहीत तर आरसीबीची मिडल ऑर्डर काय करणार यावर सगळा खेळ असेल. पण जर मिडल ऑर्डर आणि त्यातही टीम डेव्हिड क्लिक झाला तर रोक सको तो रोकलो हा पिक्चर बघावा लागणार. मॅचमध्ये पंजाबच्या टीमकडे आणखी एक ॲडव्हान्टेज आहे, ते म्हणजे ही मॅच पंजाबच्या होम ग्राउंडवर होणार आहे. ही मॅच मुल्लानपूर स्टेडियमवर खेळवली जाईल, जे दोन हजार चोवीस पासून पंजाबचं होम ग्राउंड राहिलंय. त्यामुळे टीमला इथल्या कंडिशन्स चांगल्याच माहीत आहेत. पण पंजाबचं हेच होम ॲडव्हान्टेज आरसीबीचा स्ट्रॉंग पॉईंट ठरण्याची शक्यता आहे. याला कारण म्हणजे आरसीबीचा या सीझनमधला अवे ग्राउंडवरचा रेकॉर्ड. आरसीबीने या सीझनमध्ये अवे ग्राउंडवर सात मॅचेस खेळल्या आणि सातही जिंकल्या. हा अनबिटन रेकॉर्ड करणारी आरसीबी I P एलच्या इतिहासातली पहिली टीम आहे. आरसीबीचा हा रेकॉर्ड पाहता या मॅचमध्ये आमच्या होम ग्राउंडवर खेळताय असं म्हणून आरसीबीला हलक्यात घेणं पंजाबला परवडणार नाही हे नक्की. आरसीबीचा या सीझनमध्ये आणखी एक स्ट्रॉंग पॉईंट राहिलाय, तो म्हणजे टीममध्ये असणारे मल्टिपल मॅच विनर्स. एवढे वर्ष आरसीबीला वन मॅन टीम म्हणलं जायचं. वन मॅन अर्थातच विराट कोहली होता. कोहली चालला तर आरसीबी मॅच जिंकायची आणि कोहली फेल झाला तर आरसीबी गंडायची. कोहलीच्या जोडीला कधी गेल असायचा तर कधी एबीडी. पण या सीझनमध्ये हे गणित बदललं. या सीझनमध्ये टीम पहिल्यांदाच कोणत्याही एका प्लेअरवर डिपेंड नाहीये. आरसीबीनं या सीझनमध्ये नऊ मॅचेस जिंकल्या, त्यामध्ये आठ वेगवेगळ्या प्लेयर्सनं player of the match award जिंकलं. त्यातही आता लखनौ विरुद्धची मॅच न खेळलेला जॉश हेझलवूड या मॅचसाठी टीममध्ये परत येणार आहे हे कॅप्टन जितेश शर्मानं कन्फर्म केलंय. त्यामुळे आरसीबीच्या बॉलिंग लाईनअपला मोठा बूस्ट आहे आणि प्लेऑफमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या मॅचसाठी सगळ्यात महत्त्वाचा मॅच विनर सुद्धा ॲड झालाय. सध्या तरी ही मॅच फिफ्टी फिफ्टी आहे. पंजाबची बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे, कारण बॅटिंगमध्ये चांगली डेप्थ आहे. तर दुसरीकडे आरसीबीची फास्ट बॉलिंग दमदार आहे आणि आरसीबीकडे अनेक मॅच विनर्स सुद्धा आहेत. एक नाही चालला तर दुसरा आहेच. पण खरी टशन पहिली ट्रॉफी कोण उचलणार याचीच आहे. पंजाबला अकरा वर्षांनी फायनलला जाण्याचा चान्स आहे, तर आरसीबीला नऊ वर्षांनी. त्यामुळे ही टशन पाटीदार आणि अय्यरमध्ये आहे, चहल आणि कृणालमध्ये आहे, अर्शदीप आणि हेझलवूडमध्ये आहे आणि ट्रॉफी आणि विराट कोहलीमध्ये सुद्धा. तुम्हाला काय वाटतं, या मॅचमध्ये नेमकं काय होईल? फायनलला जाणारी पहिली टीम कोणती असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि प्लेऑफच्या अपडेट्स आणि इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.